रवी राणांच्या युवा स्वाभिमान संघटनेच्या कोर कमिटीची बैठक झाली. अमरावती जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीच्या नगराध्यक्षपदासाठी रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान संघटनेच्या वतीनं एकही उमेदवार रिंगणात नाही, अशी माहिती आमदार रवी राणा यांनी दिली आहे. सर्व 12 नगराध्यक्षपदाच्या भाजपाच्या उमेदवारांना रवी राणा यांच्या युवा स्वाभिमानी संघटनेनं बिनशर्त पाठिंबा दिलाय. तर उर्वरित नगरसेवकांसाठी आमच्या युवा स्वाभिमान संघटनेची भाजपसोबत मैत्रीपूर्ण लढत असल्याचंही रवी राणांनी सांगितलंय.
जवळपास 35 ते 40 संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतमध्ये कुठे 2, कुठे 4, 5, कुठे 10 अशा प्रकारे जवळपास 40 ते 45 नगरसेवक युवा स्वाभिमान पार्टीचे उभे आहे. ज्या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार नाही आहे त्या ठिकाणी भाजपला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि सरसकट भाजपच्या सगळ्या नगरपंचायत आणि नगरपालिका या अध्यक्षांना युवा स्वाभिमान पार्टीने पाठिंबा दिला.